जगाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना त्रिवार वंदन करून महा मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. बुद्धगया या ठिकाणी भिक्खू संघाच्या वतीनं आणि समस्त बौद्ध उपासक उपासिकाच्या वतीनं बुद्धगया बौद्धांच्या ताब्यात द्यावी, अनेक दिवसाचा तो लढा देत आहेत. शीख बांधवांचा गुरुद्वारा शिखांच्या ताब्यात दिलेला आहे. मुस्लिम बांधवांचं मस्जिद देखील मुस्लिम बांधवांच्या ताब्यात आहे आणि हिंदू धर्माचे देखील जे काही देवस्थानं आहेत हिंदूंच्या ताब्यात आहे. परंतु एकच भारतात असं स्थळ आहे की ते जागतिक लेवलवर भगवान बुद्धांना ज्या ठिकाणी दिव्य ज्ञान प्राप्त झालं, संबोधी प्राप्त झाली, हे ठिकाण मात्र ब्राह्मणाच्या हातात आहे. आणि ब्राह्मण जे ब्राह्मण आहेत त्या ठिकाणी ते बुद्धांचा जो विचार दडपण्याचं काम करतात. आणि म्हणून समस्त बौद्धजनांची मागणी आहे की बौद्धांच्या ताब्यात बुद्धगया द्यावी, कारण त्या ठिकाणी भगवान बुद्धाला देव किंवा विष्णूचा अवतार म्हणून पूजतात. तेल टाका अंगावर, मूर्तीवर तेल टाकून तेल्या देव म्हणतात. म्हणजे हे एक प्रकारची विटंबना आहे, ही थांबली पाहिजेत. सर्वच ब्राह्मण विरोधात नाही आहेत, परंतु काही ब्राह्मण भगवान बुद्धाच्या तत्त्वज्ञानाला लुप्त करण्याचा काम करीत आहेत, त्या ब्राह्मणाचा मी निषेध करतो. सर्व बौद्ध उपासक उपासिकांना सूचना आहे की गेल्या अनेक वर्षापासून जो आपला लढा चालू आहे, आता सध्या महाबोधी विहार या ठिकाणी लाखोच्या संख्येने त्या ठिकाणी धरणे धरलेले आहेत, त्यांनी धरण्यास त्या ठिकाणी बसलेले आहेत. त्या आंदोलनाला नांदेडमधून एक लाखोच्या संख्येने मोर्चांचं समर्थन आम्ही गेल्या 9 तारखेपासून सारे बौद्ध समाजातले जे काही भारतीय बौद्ध महासभा, सैनिक दल, आंबेडकरी समाजातील जेवढ्या काही संघटना, नेते लोक आहेत, हे भारतीय बौद्ध महासभेचे कार्यकर्ते असतील, समता सैनिक दल असेल, रिपब्लिकन पक्षाचे असतील, कवाडे गटाचे असतील, अनेक अनेक गट विसर्जित केलेले आहेत त्यांनी. आणि एकत्र येऊन भिक्खू संघाच्या मार्गदर्शनाखाली हा महामोर्चा 25 तारखेला निघणार आहे. मित्र हो, हा मोर्चा शांततेत पार पाडला पाहिजेत. कलेक्टर ऑफिसवर लाखोच्या संख्येनं आपणाला घेऊन जायचं आहे. ही आमची अस्मितेची लढाई आहे. भगवान बुद्धाच्या मूर्तीची किंवा तत्त्वज्ञानाची विटंबना जे करणारे लोक आहेत त्यांच्यासाठीही न करण्यासाठी हा मोर्चा आहे. आणि भगवान बुद्ध महाबोधी बुद्धविहार हे ताब्यात द्यावं. लाखोच्या संख्येने शांततेने कृषी बाजारपेठ नया मुंडा या ठिकाणाहून निघणारा मोर्चा लाखोच्या संख्येने आपल्या हातात झेंडे घेऊन, पंचरंगी झेंडा घेऊन आणि पंचरंगी पट्टी आपल्या गळ्यातमध्ये असावी. आणि बौद्ध अनुयायांना मी आवाहन करतो की ज्या नांदेडमध्ये सुव्यवस्था देखील कलेक्टर साहेबांना किंवा SP साहेबांना आम्ही सर्वजण भेटून त्यांना निवेदनं दिलेले आहेत. चोख बंदोबस्त करणार आहेत. कुठल्याही परिस्थिती गडबड न होता हा मोर्चा त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. चांगला मोर्चा होईल, शांततेने जाईल आणि हा मोर्चा कलेक्टर ऑफिसवर धडकणार आहे. मला आपल्या बौद्ध बांधवांना हे सांगायचं आहे, रस्त्याने चालत असताना शिस्तबद्ध चालणे, पाण्याच्या बाटला सीलबंद पाण्याच्या बाटला घेऊन आपलं पाणी पिवावं. ती बाटल व्यवस्थित बाजूला ठेवावी. कचरा जसा रोडा क्लिअर आहे तसा आपला कुठेही कचरा पडू नये. हा धम्म आहे, हा धम्म आहे की कचरा, आपला कचरा कुठे पडू नये, इतरांना त्रास होईल असे देखील नारे देऊ नये, कोण्या धर्माच्या भावना दुखवू नयेत. अशा आपल्याला जे काही कार्यकर्ते भिक्खू संघ नारे देतील लिहून ते नारेच दिले पाहिजेत. बाबासाहेबांना मानत असताना बाबासाहेबांनी जे लढे लढले, जे जे लढे लढले ते यशस्वी केले आणि सरकारची कुठेही 5 रुपयाची हानी केलेली नाही. आपण देखील बाबासाहेबाचे अनुयायी असल्यामुळे आपल्याला देखील सावधगिरीने राहावं लागणार आहे. कारण तरुणांनी हा मोर्चा सांभाळला पाहिजे. उद्या तरुण पिढी ही 50 वर्षे काम करणार आहे समाजाची, त्यांना देखील मी आवाहन करतो की आपण देखील मोर्चामध्ये सामील व्हावं आणि व्यवस्था करावी, सर्वांना सांभाळून घेऊन त्या मोर्चामध्ये दारू पिणारे कोणी येऊ नये अशी मला सूचना करावी अशी वाटते. माझं असं वैयक्तिक मत आहे. आपला मोर्चा आपला मोर्चा शांततेने गेला पाहिजे. पुन्हा दक्षता घ्यावं लागणार आहे. कोणी इतर दारू पिऊन काही खडा गोटा कोणा दुकानावर हाणतील, त्याच्याकडलं देखील लक्ष दिलं पाहिजे. तसे तर पोलीस राहणारच आहे. पोलीस कर्मचारी खूप सहकार्य करणार आहेत आपल्याला. अंडरेसवर 500 पोलीस राहणार आहेत आणि तरी आपली जिम्मेदारी आहे, आपला मोर्चा आहे, आपला समाज आहे, कुठे गालबोट लागू नये. हा ऐतिहासिक मोर्चा झाला पाहिजेत. ही भूमी संतांची आहे. बहुजनांचे संत त्यांनी हे काम केलेलं आहे माणसं जोडण्याचं. भगवान बुद्धांचा विचार कोणी दडपण्याचं काम करू नये आणि हा विचार सर्वांना लागू आहे. दुःखमुक्तीचा मार्ग आहे. भगवान बुद्धांनी जे जे काही सांगितलं, दुःखातून मार्ग काढण्याचा सांगितलेला आहे, मध्यम मार्ग सांगितलेला आहे. कोण्या टोकाला जाऊन हानी करून घ्यायची नाही, म्हणून हा मध्यम मार्ग आपण अवलंबला आहे. भगवान बुद्धांनी सांगितल्याप्रमाणे आपण त्या शांततेने मोर्चा आपला निघेल. बाजार समितीपासून महात्मा फुले, महात्मा फुले, शिवाजीनगर आणि कला मंदिर, वजिराबाद, शिवाजी महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी देखील त्या मार्गाने जाणार आहे. हा मोर्चा तिथे धडकणार आहे. सर्वांना मी अशी सूचना देतो की आपण शांततेने हा मोर्चा पार पाडावा. या ऐतिहासिक हा मोर्चा आहे. हा मोर्चा एवढा मोठा निघणार आहे की लाखोच्या संख्येने आम्ही प्रत्येक खेड्यामध्ये आम्ही 8 दिवसापासून प्रत्येक खेड्यामध्ये फिरत आहोत आणि ते सर्वांनी सर्वच जण लोक नांदेड जिल्ह्यातून येणार आहेत, बाहेर देखील येणार आहेत. आपला मोर्चा शांततेने पार पाडून आपला हा मोर्चा एकी दाखवावी आणि हे मोर्चा दिल्लीपर्यंत या मोर्चाचं निवेदन जावं अशी मला सूचना करायची आहे. या सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वजण सुखी हो, दुःखातून मुक्त हो. याच ठिकाणी थांबतो.